नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत. marathi bhagavad gita कोर्समध्ये आपण आत्तापर्यंत 18 श्लोकांची चर्चा केलेली आहे आणि आज आपण 19व्या श्लोकाची चर्चा करणार आहोत. आपण जर आधीचे श्लोकांचे जे भाग आहेत ते पाहिले नसतील तर नक्की पहा. या सर्व भागांच्या व्हिडिओजची लिंक खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे. खाली WhatsApp कम्युनिटीचीही लिंक आहे. जर आपण WhatsApp community join केली नसेल तर नक्की जॉईन करा आणि या कोर्समध्ये सहभागी व्हा. तर आज आपण 19वा श्लोक पाहणार आहोत. याच्या आधीच्या भागात आपण 3 श्लोकांची चर्चा केली होती, 16, 17 आणि 18, आणि त्याच्या आधी 15व्या श्लोकाची. तर या 15 ते 18 श्लोकांमध्ये 18 योद्ध्यांची नावं संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की या 18 जणांनी आपापले शंख वाजविले. याची विस्तृत चर्चा आपण आधीच्या भागामध्ये केलेली आहे. तर आता आपण पुढच्या श्लोकाकडे जाऊया. आता ह्या सर्व योद्ध्यांनी जे पांडवांच्या बाजूने लढत होते यांनी आपापले शंख वाजवल्यानंतर काय घडलं याची चर्चा या श्लोकामध्ये करत आहेत संजय धृतराष्ट्रासमोर. तर आता 2-3च श्लोक उरलेत जे संजय बोलणार आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम श्लोक येणार आहे जो अर्जुनाद्वारे बोलला गेलेला आहे भगवान श्रीकृष्णांप्रती. लवकरच आपण त्या श्लोकापाशी येणार आहोत पुढच्या 1-2 भागांनंतर, आणि मग तिथे अर्जुन आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामधला संवाद चालू होईल. भगवद्गीतेचा जो मुख्य संवाद आहे तो चालू होईल. तर या 19व्या श्लोकामध्ये संजय धृतराष्ट्राला सांगत आहेत की ह्या सर्व शंख निनादांनंतर काय घडलं. तर हा श्लोक पुढील प्रमाणे आहे. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. या श्लोकाचा शब्दशः अर्थ पुढील प्रमाणे आहे. आपण हा वाचणार नाहीये, ज्यांना वाचायचे ते पॉज करून पाहू शकता. या श्लोकाचा मराठीमध्ये अर्थ आहे, हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. तर इथे वर्णन आहे की सघोषो धार्तराष्ट्राणाम, धृतराष्ट्राचे जे पुत्र होते त्यांना धार्तराष्ट्र, जसं सुभद्रेचा पुत्र सौभद्र, कुंतीचा पुत्र कौंतेय, त्याप्रमाणे धृतराष्ट्राचे पुत्र धार्तराष्ट्र. तर या धार्तराष्ट्रांची हृदये विदीर्ण झाली हा शंखनाद ऐकून. तर इथे हे शब्द खूप महत्वाचे आहेत, कारण धृतराष्ट्राने संजयाला प्रश्न विचारला होता पहिल्या श्लोकामध्ये भगवद्गीतेच्या की मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय.
माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केलं? तिथे धृतराष्ट्र भेदभाव करतोय, माझे पुत्र वेगळे, पांडूचे पुत्र वेगळे, ते सर्वांना एकत्र बंधू म्हणून पाहत नाहीये. मग आता संजयही उत्तर देताना हे सांगत आहे की पांडवांच्या सैन्याने एवढे सर्व शंख, त्यांचा निनाद केला, ते शंख वाजविले आणि आता धार्तराष्ट्रांना, समोर धृतराष्ट्रच बसलाय तरी पण त्याला सांगतोय संजय की धार्तराष्ट्रांची हृदये विदीर्ण झाली. ऐक, तुला ऐकायचंय ना तुझ्या पुत्रांचं काय झालं? तर ह्या पांडव सैन्याच्या सर्व योद्ध्यांच्या शंख गर्जनेमुळे तुझ्या मुलांची हृदये विदीर्ण झाली, व्यथित झाली, छिन्न विछिन्न झाली तुझी हृदये, त्यांची हृदये. तर हे उत्तर संजय त्या उत्तराचा एक भाग म्हणूनही हे धृतराष्ट्राला सांगत आहे. <clears throat> तर या श्लोकामध्ये तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद लिहित आहेत, duryodhana च्या पक्षातील भीष्म आणि इतरांनी जेव्हा शंखनाद केला, त्याचंही वर्णन आहे, भीष्मांनी सुद्धा शंखनाद केला, तेव्हा पांडवांची हृदये मुळीच विदीर्ण झाली नाहीत. अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही. परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली असे सांगितले आहे. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णावरील दृढ विश्वास होय. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही. हे खूप महत्व आहे, महत्वाचं इथं समजून घेणं. ही ओळ जी आहे ती खूप महत्वाची आहे. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही. आणि इथे आपण पाहतो की महाभयानक आपत्ती आली होती पांडवांसमोर आणि कौरवांसमोर, तरी पांडव हे भयभीत नाही झाले. अर्जुन भयभीत नव्हता झाला, विदीर्ण नव्हता झाला. त्याच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती आली होती, पण ती ही भीती नव्हती त्याच्या मनात की आता युद्धाला तोंड कसं द्यायचं, सामोरं कसं जायचं, माझं काय होईल, मी हारलो तर काय होईल, अशी भीती अर्जुनाच्या मनात नव्हती. पण जे धार्तराष्ट्र आहेत, जे कौरव आहेत, त्यांच्या मनामध्ये अशी भीती आता निर्माण झाली. युद्धासाठी खरं तर तेच कारणीभूत होते. भगवान श्रीकृष्ण शांतिदूत बनून गेले होते युद्ध मिटवण्यासाठी, युद्ध थांबवण्यासाठी. 5 गावं त्यांनी मागितली duryodhana कडे, पण एक सुईच्या टोकावर जेवढी जमीन बसते तेवढीही देण्यास त्याने नकार दिला. आणि आता युद्धासाठी ठाकलेले समोर उभे आहेत एकमेकांच्या आणि त्यांची हृदये विदीर्ण झाली, मनामध्ये एक भय निर्माण झालं, त्यांची मन व्यथित झाली, असं वर्णन संजय इथं करत आहेत. कारण कौरव जे होते, धृतराष्ट्राचे पुत्र जे होते, ते त्यांच्या भौतिक सुखसंपत्तीला किंवा भौतिक सुविधांना, त्यांचे जे नियंत्रण आहे, पॉवर आहे, त्यांचं जे राज्य आहे, शासन आहे, ह्या गोष्टींनाच आयुष्यातलं सर्व काही समजत होते. जो मनुष्य अशा पद्धतीने भौतिक जीवनाला सर्वेसर्वा मानतो, त्याच्या मनामध्ये भय निर्माण होतं, त्याच्या मनामध्ये ही विदीर्णता निर्माण होते जेव्हा कठीण प्रसंग समोर येतात. म्हणून आपण पाहतो की जे भगवंतांचे भक्त आहेत, जसं मागं म्हटलं, ज्यांनी भगवंतांचा आश्रय घेतलाय त्यांच्या मनामध्ये हे भय उत्पन्न होत नाही. अशी बरीच उदाहरणं आपण शास्त्रांमध्ये पाहतो. जसं भक्त प्रल्हाद महाराज हिरण्यकश्यपूने मारण्याचा इतका प्रयत्न केला, स्वतःचे वडील स्वतःच्या जीवावर उठलेले असताना प्रल्हादाच्या मनामध्ये यत्किंचितही भय नव्हतं. कशामुळे? कारण त्यांनी भगवान श्रीकृष्णांचा, भगवान विष्णूंचा आश्रय पूर्णपणे ग्रहण केला होता. त्यामुळे त्यांच्या मनात कशाचंही भय नव्हतं, स्वतःच्या मृत्यूचंही भय नव्हतं. कारण या जगामध्ये बऱ्याचदा बऱ्याच जीवांसाठी, बऱ्याच व्यक्तींसाठी सर्वात मोठं भय हे मृत्यूच असतं. पदोपदी मृत्यूपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी व्यक्ती प्रयत्न करतो. पण प्रल्हादाला हे भय कधीच वाटलं नाही, कारण या दृश्य आजूबाजूच्या भौतिक परिस्थितीला सर्वस्व त्याने कधीच मानलं नाही. त्यांचा भगवंतांशी असलेला नित्य संबंध, आपली खरी ओळख भगवंतांचे अंश, ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना, हे जाणून भगवंतांशी प्रेममय नातं जेव्हा त्या प्रस्थापित होतं एखाद्या भक्ताच्या जीवनामध्ये, तेव्हा त्याच्या मनातील सर्व भय निघून जातं. तर एक भक्त प्रल्हादाचं उदाहरण आपण पाहिलं. दुसरं आहे अंबरीश महाराज. अंबरीश महाराजांची कथा भागवतामध्ये येते, जिथे दुर्वासा मुनींद्वारे काही चूक नसताना त्यांना मारण्यासाठी एका राक्षसाची निर्मिती केली गेली आणि अंबरीश महाराज हात जोडून भगवंतांना प्रार्थना करत तिथे उभे होते आणि शेवटी सुदर्शन चक्र आलं आणि त्या राक्षसाचा वध केला आणि दुर्वासा मुनींच्या मागेही सुदर्शन चक्र लागलं. शेवटी दुर्वासा मुनी भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णू म्हणाले, अहम भक्त पराधीनो ही अस्वतंत्र इव द्विज. अरे द्विज, हे ब्राह्मण दुर्वासा, मी माझ्या भक्तांना पूर्णपणे पराधीन आहे भक्तांकडे. तू माझ्या भक्ताचा अपराध केलेला आहेस, काही चूक नसताना तू त्यांना मारण्याचा प्रयत्न केलेला आहेस. हा महाभयानक अपराध आहे वैष्णवाप्रती. त्यामुळे दुर्वास मुनींना तिथून पळत येऊन मागे सुदर्शन चक्र लागलेलं असताना अंबरीश महाराजांसमोर येऊन लोटांगण घालावं लागलं. पण अंबरीश महाराज एवढी भयानक परिस्थिती निर्माण होऊनही घाबरले नाहीत. पुढचं उदाहरण येतं चित्रकेतू महाराज, ज्यांना पार्वतीद्वारे शाप मिळाल्यानंतर पुढचा जन्म एका राक्षसाचा घ्यावा लागला.
एका अति महाभयानक अशा वृत्रासुराच्या रूपामध्ये असताना इंद्राद्वारे त्या वृत्रासुराचा मृत्यू निश्चित होता. पण इंद्र लढण्यास घाबरत होता वृत्रासुराला आणि वृत्रासूर इंद्राला म्हणत होता, अरे तू कसला इंद्र, तू काय क्षत्रिय, अरे ये लढ माझ्याशी, मार मला, उचलते तुझं वज्र आणि कर आघात. आणि इंद्र आणि सर्व देवी देवता घाबरून वृत्रासुराला पळून चालले होते. आणि हा वृत्रासूर ज्याला माहिती आहे की त्याचा आता मृत्यू ठरलेला इंद्राच्या हस्ते, पण जरी बाह्य रूपाने राक्षस रूपात असला तरी त्यांचं हृदय, वृत्रासुराचं हृदय पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीमध्ये लीन होतं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठलंही भय नव्हतं. त्यांना माहीत होतं हा राक्षस जन्म आहे आणि हा जन्म संपल्यानंतर, मृत्यू आल्यानंतर मला भगवंतांची दिव्य भक्ती प्राप्त होईल, भगवत धामामध्ये मी प्रवेश करेन. अशा पद्धतीने पूर्णपणे भयमुक्त होऊन जरी राक्षस रूपात असले तरी वृत्रासुराने इंद्राशी युद्ध केलं. तशीच परिस्थिती आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचे संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद अमेरिकेत जाण्यापूर्वी जेव्हा ते गृहस्थ आश्रमात होते, कलकत्त्यामध्ये राहत होते, तेव्हा श्रील प्रभुपाद त्यांचा बिझनेस कलकत्त्यामध्ये राहून करत होते आणि दुसरं महायुद्ध चालू झालं होतं. आणि दुसऱ्या महायुद्धात कलकत्त्यावरती बऱ्याच वेळा बॉम्ब टाकले जायचे आणि अनेक लोकांना तिथनं हलवलं जायचं, पळावं लागायचं, घर सोडून एखाद्या बॉम्ब शेल्टरमध्ये खाली खंदकामध्ये जाऊन बसावं लागायचं किंवा मोठ्या मोठ्या भुयारांमध्ये आतमध्ये जाऊन बसावं लागायचं. तर अशा पद्धतीने लोक पूर्णपणे घाबरले असताना सुद्धा श्रील प्रभुपाद अतिशय शांत मनाने त्यांच्या घरामध्ये राधाकृष्णांची पूजा करत होते, राधाकृष्णांसाठी नैवेद्य बनवत होते, कचोरी बनवत होते. तेव्हा तिथल्या काही लोकांनी त्यांना विचारलं की तुम्हाला भीती नाही वाटत? ते म्हणाले, जर मृत्यू येणार असेल, बॉम्ब रूपी जर मृत्यू येणार असेल, तर माझ्यासाठी ते भगवान श्रीकृष्ण स्वतः आलेत मला घेण्यासाठी. त्यामुळे कुठलीही भीती मनात न बाळगता, असं नाही की त्यांनी स्वतःच्या संरक्षणासाठी प्रयत्न नाही केलेत, प्रयत्न केले, ते बॉम्ब शेल्टरमध्येही कधी कधी गेले, पण मन विदीर्ण नाही झालं, मन भयभीत नाही झालं, मन व्यथित नाही झालं की अरे आता मी मेलो तर माझे एवढे सगळे प्लॅन्स आहेत, माझं एवढं सगळं मला हे करायचंय, मला त्याच्यानंतर ते करायचंय, मला ते कारण भौतिक जगाची परिस्थिती अशी आहे की कधीही कोणासोबतही काहीही होऊ शकतं. ही सत्य परिस्थिती आहे भौतिक जगताची. आपली शरीरं नश्वर आहेत, परिस्थिती खूप भयानक आहे, कधीही काहीही होऊ शकतं आणि आपण प्राणासही मुकू शकतो किंवा काही आपल्यावरती संकट येऊ शकतं. पण त्या प्रत्येक परिस्थितीला जोमाने आणि निष्ठेने सामोरं जाणं हे भगवत भक्तासाठी खूप सरळ आहे, सहज आहे. कारण ह्या भौतिक गोष्टींशी किंवा या भौतिक गोष्टींना, सभोवतालच्या परिस्थितीला सर्वस्व मानत नाहीत वैष्णव. ते जाणतात की हे नश्वर आहे, पण माझा भगवंतांशी असलेला दिव्य प्रेममय संबंध हा आध्यात्मिक स्तरावरती आहे.
आत्मा आणि परमात्मा, भगवंतांशी आपलं असलेलं नातं हे नित्य आहे. आणि जेव्हा आपण हे नातं अजून दृढ करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हे हातातनं सटकत जाणारं जे विश्व आहे आपल्या आजूबाजूचं, ते तसंही आपल्या हातातनं सटकणार आहे एक दिवस. आपण कितीही धरून ठेवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या हातातनं हे निसटणार आहे. त्यामुळे या भौतिक जगाप्रतीचा जो विचार आहे की हेच सर्वस्व आहे, ते वैष्णवांच्या मनात नसतं. त्यामुळे ते पूर्ण निर्भयतेने या जगामध्ये, या जीवनामध्ये वावरत असतात. या श्लोकामध्ये भागवताच्या म्हटलेलं आहे, यस्यां वै श्रूयमाणायां कृष्णे परमपुरुषे भक्तिरुत्पद्यते पुंसः शोकमोहभयापहा. भगवंतांबद्दल जेव्हा आपण श्रवण करू, भगवद्गीतेतला संदेश ऐकू, श्रीमद भागवतातील भगवंत आणि त्यांच्या भक्तांच्या लीला श्रवण करण्याचा प्रयत्न करू, हे खरं ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज आपण पाहतो सोशल मीडियावरती, टीव्हीवरती, मॅगझिन्स, न्यूज सर्व ठिकाणी जिथे माहिती प्रसारित केली जाते किंवा जिथे एकमेकांशी ज्ञानाचं देवाणघेवाण होते, तिथे बहुतांशी सर्व ज्ञान हे भौतिक जगाबद्दलच दिलं जातं. हे ज्ञान आपल्या आयुष्यामध्ये असणं गरजेचं आहे, पण फक्त हेच ज्ञान आपण समजून घेतलं तर त्या सर्व गोष्टी आपण कितीही कुशल झालो, कितीही कौशल्य प्राप्त केली, कितीही ज्ञान मिळवलं, कितीही माहिती मिळवली, कितीही व्हिडिओ पाहिले, कितीही पुस्तकं वाचली, कितीही डिग्री घेतल्या, तरी हे एक दिवशी आपल्या हातातनं निसटणार आहे आणि तो दिवस कुठला हेही आपल्याला माहीत नाहीये. त्यामुळे भगवंतांबद्दल ऐकून, भगवंतांचा संदेश समजून घेऊन परमपुरुषे कृष्णे परमपुरुषे भक्तिरुत्पद्यते, आपल्या हृदयामध्ये जी सुप्त झालेली, जी झाकली गेलेली भक्ती भगवंतांप्रती, ती जेव्हा जागृत होईल तेव्हा पुंसः शोक मोह भय अपहा. ही भक्ती कशी आहे? शोक, मोह आणि भय, अपहा हे सर्व आपल्या आयुष्यातून निघून जाईल. हे काढून घेणारी आहे. या सर्व गोष्टींना भक्ती किडनॅप करते. शोक, भूतकाळाबद्दल शोक की हे असं का नाही घडलं, हे असं का घडलं, ते तसं घडायला पाहिजे होतं तर चांगलं झालं असतं. मोह, वर्तमान काळातला मोह की सत्य परिस्थिती न जाणता ह्या आजूबाजूच्या नश्वर जगाला सर्वस्व समजणं, हा मोह. आणि भय, भविष्याबद्दलचं भय, जे आता इथे धार्तराष्ट्र, धृतराष्ट्रांच्या पुत्रांच्या मनात आहे की अरे एवढा मोठा शंखनिनाद यांनी केलेला आहे, आता काय होणार, आपण ह्यांना पुरणार का? त्यांच्याकडे 11 अक्षौहिणी सेना होती आणि त्यांना गर्व होता त्याचा duryodhana ला की बघा माझ्याकडे कोण कोण योद्धे आहेत, आमच्याकडे एवढे सारे योद्धे आहेत. भीष्मांना, द्रोणाचार्यांना सांगतोय तो तिथे भगवद्गीतेच्या सुरुवातीस. पण त्याच्या मनात सुद्धा आता शंका आली, भीती आली मनामध्ये, हृदय विदीर्ण झाली. कारण ते युद्ध करत होते त्यांच्या स्वार्थी इच्छेसाठी, सुखसंपत्ती भोगण्यासाठी, सेवेची भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती.
पण पांडवांच्या बाजूला पांडव आणि इतर सर्व योद्धे हे धर्मासाठी लढत होते, सेवेच्या भावनेने लढत होते, भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी लढत होते. तिथे त्यांचा स्वार्थ बिलकुल नव्हता. तिथे समाजाची सेवा, भगवंतांची सेवा, धर्मप्रस्थापनेची सेवा हा भाव त्यांच्या मनामध्ये होता. त्यामुळे त्यांची हृदये विदीर्ण झाली नाहीत, कारण त्यांना माहित होतं हारलो किंवा जिंकलो, भगवंता प्रसन्न आहेत आमच्याकडे. आम्ही काहीही जरी यत्न निष्पन्न झाला युद्धातनं तरी भगवंत प्रसन्न आहेत. आम्ही धर्मासाठी लढलो, आम्ही योग्य बाजू घेतली, आम्ही स्वार्थासाठी झुकलो नाही, आम्ही स्वार्थी झालो नाही, आम्ही भौतिक इच्छांच्या तृप्तीसाठी अधर्म केला नाही. ही भावना त्यांच्यामध्ये होती. त्यामुळे त्यांच्या मनात कुठलीही विदीर्णता नव्हती, कुठलंही भय नव्हतं. आपणही पाहिलं पाहिजे आपल्या जीवनामध्ये आपण कार्य कशासाठी करतोय, सर्व आपल्या स्वार्थी उपभोग करण्याच्या इच्छेसाठी करतोय का आपण सेवेच्या भावनेने करतोय, आपण आपल्या कर्तव्याच्या भावनेने करतोय, भगवंतांना प्रसन्न करण्याच्या भावनेने करतोय, धर्मप्रस्थापनेसाठी करतोय, एक उदाहरण प्रस्थापित करण्यासाठी करतोय. हे आपण शहानिशा आपल्या स्वतःच्या मनाशी केली पाहिजे. तर या भयाची चर्चा अजूनही एका ठिकाणी करण्यात आलेली आहे, जिथे शास्त्रांमध्ये ज्याला प वर्ग म्हटलं जातं. प वर्ग, जसं बाराखडीमध्ये क वर्ग आहे, च वर्ग आहे, ट वर्ग आहे. क वर्ग म्हणजे क ख ग घ ङ, ट वर्ग म्हणजे ट ठ ड ढ ण, तसंच प वर्ग म्हणजे प फ ब भ म. तर या भौतिक जगाची तुलना, जे नश्वर जग आहे, आपण ज्या जगामध्ये सध्या राहत आहोत, त्या भौतिक जगाची तुलना प वर्गाशी केलेली आहे. या भौतिक जगताला शास्त्रांमध्ये अनेक ठिकाणी प वर्ग म्हटलेले आहे. का प वर्ग म्हटलेले आहे? कारण या भौतिक जगामध्ये ह्या पाच गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो प वर्गाचा. काय आहेत हे पाच प वर्ग? तर पहिला आहे प. प म्हणजे परिश्रम. प्रत्येक जीव या भौतिक जगतामध्ये भयानक परिश्रम करत आहे. या जगामध्ये जिवंत राहण्यासाठी, धन कमवण्यासाठी, सुखसोयी कमवण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, अजून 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 जास्त गोष्टी प्राप्त करण्यासाठी प्रत्येकजण परिश्रम करतोय. आणि हे परिश्रम करत असताना फेन, फेन म्हणजे त्याच्या तोंडाला फेस येतो एवढा तो कष्ट करतोय. प्रत्येक जीव वेगवेगळ्या योनीमध्ये, आपण सर्वजण हे करत आहोत. जेवढी आपली चेतना भौतिक आहे तेवढ्या प्रमाणात आपण ह्या गोष्टी करत आहोत. त्याच्या तोंडाला फेस येईपर्यंत तो परिश्रम करतो, कष्ट करतो, स्वतःला वरचढ सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, जीवन जगण्यासाठी, मृत्यूला टाळण्यासाठी प्रत्येक जीव हा परिश्रम करतो. त्याच्या तोंडाला फेन येतं किंवा फेस येतो. आणि मग प्राप्त झालेल्या सर्व गोष्टींप्रती किंवा सर्व नातेसंबंधांप्रती, सर्व व्यक्तींप्रती जी नियंत्रण शक्ती आहे किंवा कंट्रोल आहे किंवा शासन आहे, जे जे आपल्याला प्राप्त करण्याची इच्छा, ज्याच्यासाठी आपण परिश्रम केले, त्या सर्व गोष्टींशी, व्यक्तींशी तो बांधला जातो, बंधनामध्ये अडकतो.
तो बंधनामध्ये अडकतो आणि मग या बंधनामध्ये अडकल्यानंतर त्या सर्व गोष्टींप्रती, व्यक्तींप्रती त्याच्या मनामध्ये आसक्ती निर्माण होते आणि मग त्याच्या मनात भय निर्माण होतं. भय कधी निर्माण होतं? जेव्हा एखादी गोष्ट आपल्या हातातून जाईल का अशी जेव्हा भीती वाटते. एखादी व्यक्ती किंवा एखादी वस्तू किंवा धन, संपत्ती, सुविधा, सुखसोयी ह्या आपल्या हातातनं निसटून जातील का, जेव्हा आपल्या मनात ही शंका येते तेव्हा भय वाटू लागतं की आज अशी परिस्थिती तशीच उद्या नसेल तर, उद्या असं झालं तर, उद्या तसं झालं तर, हे भय मनामध्ये येऊ लागतं. या भयाचं कारण बंधन आहे. कारण आपला संबंध आपण फक्त भौतिक जगताशी या दृश्य अस्तित्वाशी जोडत बसलो तर मनामध्ये भय निर्माण होणार आहे. पण जर भगवंतांशी आपला संबंध आपण जोडला भक्तीद्वारे, भगवंतांच्या नामजपाद्वारे, भगवद्गीता, भागवत हा संदेश समजून घेण्याद्वारे, तर आपल्या मनामध्ये भय उत्पन्न होणार नाही. भय मनातलं निघून जाईल हळूहळू. कारण भगवंतांचं एक नाव आहे अभयचरण. ज्यांचे चरण जेव्हा आपण धरतो किंवा ज्यांच्या चरणांप्रती आपण आश्रय घेतो तेव्हा आपल्या मनामध्ये अभय येतं. आपल्या मनातील सर्व विदीर्णता, भय हे दूर होतं. पाचवं जे आहे ते म म्हणजे मृत्यू. खूप परिश्रम करतो व्यक्ती, तोंडाला फेस येईपर्यंत काम करतो, कष्ट करतो, बंधनात अडकतो, आसक्त होतो आणि मग भयामध्ये अडकतो की आता हे कधी माझ्या हातातनं निसटेल आणि एक दिवस ते निसटून जातं त्याच्या हातातनं. म्हणून या भौतिक जगताच्या विस्ताराला, या सर्व परिस्थितीला प वर्ग म्हटलेलं आहे. पण ह्याच्या विरुद्ध एक आहे अपवर्ग. जे आध्यात्मिक जगत आहे, वैकुंठ जगत आहे, त्याला अपवर्ग म्हटलेले आहे शास्त्रांमध्ये. आणि हा अपवर्ग वर्णन करताना श्रीमद भागवतामध्ये काही श्लोकांमध्ये याचं वर्णन आहे. हे कपिल देव त्यांच्या आई देवहूती यांच्याशी चर्चा करताना सांगतायत या श्लोकामध्ये, सतां प्रसंगान मम वीर्य संविदो भवन्ति हृत्कर्ण रसायना कथाः तज्जोषणादाशु अपवर्गवर्त्मनि श्रद्धा रतिर्भक्तिरनुक्रमिष्यति. तज्जोषणादाशु अपवर्गवर्त्मनी, तिसऱ्या ओळीमध्ये म्हटलेले अपवर्गवर्त्मनी, वर्त्मनी, वर्त्मन म्हणजे रस्ता किंवा पाथ किंवा पथ. तर ह्या अपवर्गाच्या रस्त्यावरती जो रस्ता आपल्याला आध्यात्मिक अस्तित्वाकडे, नित्य अस्तित्वाकडे, भगवंतांच्या प्रेममयी सेवेकडे, आध्यात्मिक जगताकडे घेऊन जाणार आहे, त्याचा रस्ता कुठे आहे, त्याची चावी कुठे आहे? सताम प्रसंगान मम वीर्य संविदो. सताम प्रसंगात म्हणजे साधू संतांच्या सहवासामध्ये मम वीर्य संविदो, भगवंतांची कथा करणे, भगवंतांचं वीर्य, भगवंतांचे ज्या लीला आहेत त्यांचं श्रवण करणे. भवंती हृत्कर्ण रसायना कथा, हृत आणि कर्ण, हृदय आणि कानांना रसायन कथा, अमृताप्रमाणे प्रसन्न करणारी जी कथा आहे भगवंतांची, ती जेव्हा आपण श्रवण करू आपल्या कानाद्वारे, भगवंतांच्या नावाचं कीर्तन करू, तेव्हा श्रद्धा रतीर भक्तीर अनुक्रमिष्यती, तेव्हा अनुक्रमे भगवंतांबद्दलची भक्ती, त्यांचं प्रेम आपल्या हृदयात जागृत होईल आणि अपवर्ग, ह्या पवर्गापासून सुटका होऊन आपण अपवर्गाकडे, आध्यात्मिक जगताकडे आपला प्रवास चालू होईल. पुढच्या श्लोकामध्ये एका म्हटलेलं आहे, पहिल्या स्कंदात भागवताच्या सूत गोस्वामी सांगत आहेत सर्व ऋषीमुनींना, शौनकादी ऋषींना. ते सांगतात या श्लोकामध्ये, धर्मस्य ह्यापवर्ग्यस्य नार्थोर्थायोपकल्पते नार्थस्य धर्म एकांतस्य कामो लाभाय हि स्मृतः. तर खरं धर्माचं जे उद्दिष्ट आहे ते हे अपवर्ग आहे. धर्माचं पालन कशासाठी करायचंय तर पवर्गातनं अपवर्गामध्ये जायचंय आपल्याला. आध्यात्मिकतेकडे आपली वाटचाल चालू झाली पाहिजे, नित्य जीवनाकडे वाटचाल चालू झाली पाहिजे. त्यामुळे असा जो अपवर्ग प्राप्त करण्यासाठीचं जे धर्माचं कार्य आपण करतोय, भगवंतांच्या भक्तीचं जे कार्य करतोय, त्याचा उद्देश, त्या धर्माचा उद्देश अर्थप्राप्ती नाहीये. जरी म्हटलेलं आहे की चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्म केल्यानंतर तुम्हाला अर्थ प्राप्त होईल, संसाधनं प्राप्त होतील सुखी जीवन जगण्याची. पण खरा जो वास्तविक धर्म आहे आत्म्याचा, तो ह्या अर्थप्राप्तीसाठी नाहीये. अर्थप्राप्ती होईल तुम्हाला या भौतिक जगतामध्ये, पण त्याला जीवनाचं लक्ष समजू नका. हे श्रीमद भागवत आपल्याला समजवत आहे की धर्मस्य ही अपवर्ग्यस्य, हा धर्माचा खरा उद्देश अपवर्ग आहे. भगवंतांचं प्रेम, भक्ती प्राप्त करणे आहे. या भौतिक जगतातनं सुटका करून आध्यात्मिक जगताला भगवंतांची नित्य सेवा करण्यासाठी जाणं हे मनुष्य जीवनाचं खरं ध्येय आहे, धर्मपालनाचं खरं ध्येय आहे. न अर्थो अर्थ अर्थाय उपकल्पते, अर्थप्राप्ती हे ध्येय धर्माचं नाही आहे. आणि न अर्थस्य धर्मैकांतस्य, आणि जो अशा पद्धतीने धर्माचं पालन करत आहे त्याला जरी अर्थ मिळाला तरी त्या अर्थाचा उपयोग तो कामो लाभाय ही स्मृता, तो कामासाठी करणार नाही, भौतिक इच्छा प्राप्त करण्यासाठी करणार नाही. त्यामुळे धर्म, अर्थ, काम हे जे सांगितलेलं आहे ते योग्य आहे, ते चुकीचं नाही आहे. पण जेव्हा व्यक्तीला खरा धर्म समजतो, जो भागवत धर्म समजतो, भगवंतांशी असलेला संबंध प्रस्थापित करण्याचा जो धर्म समजतो, तेव्हा त्या धर्मातनं मिळालेला अर्थ जो आहे ना, तो कामासाठी तो व्यक्ती वापरत नाही. तो व्यक्ती हे जे अर्थ आहे किंवा ह्या ज्या सुविधा आहेत त्या भगवंतांच्या सेवेसाठी वापरतो, स्वतःच्या स्वार्थी हेतूसाठी वापरत नाही. आणि हाच फरक आहे धृतराष्ट्र आणि त्याचे पुत्र आणि सर्व पांडव आणि त्यांच्या बाजूने लढणारे जे योद्धे आहेत त्यांच्यामध्ये, की धृतराष्ट्र आणि त्याचे पुत्र धार्तराष्ट्र हे सर्व स्वार्थी इच्छेसाठी लढत आहेत, त्यांना राज्य उपभोग करायचा आहे, पण पांडवांना सेवा करायची आहे, भगवंतांना प्रसन्न करायचं आहे आणि धर्मस्थापना करायची आणि त्याद्वारे समाजाची सेवा करायची. हे आपण या आजच्या श्लोकामध्ये शिकण्याचा प्रयत्न करूया. आणि आपल्या जीवनामध्येही एक आपल्या मनामध्ये इंट्रोस्पेक्शन, एक विचार करण्याचा प्रयत्न करूया की मी माझं जीवन कशा पद्धतीने जगतोय. धृतराष्ट्र आणि त्याचे पुत्र यांच्या भावनेने जगतोय का पांडवांच्या भावनेने, सेवेच्या भावनेने जगत आहे, भगवंतांना प्रसन्न करण्यासाठी प्रयत्न करत आहे. लवकरच आपण पुढच्या भागामध्ये 20व्या श्लोकाची चर्चा करणार आहोत. हा भाग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. खाली WhatsApp कम्युनिटीची लिंक आहे आणि इतर सर्व भागांच्या व्हिडिओजची लिंक आहे. खूप खूप धन्यवाद. हरे कृष्णा.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.